1525 आहे लक्षात.
पहिल्यांदाच मी असं हे ऐकलं. <laughs> 1525.
1525, 2299.
किती? खतम, टाटा बाय बाय. हे किती सुंदर आहे बघ.
हे बघा. हा,
खूप युनिक युनिक वस्तू मिळतात इथे.
मग अजून थोडेसे कमी करायचे होते ना, मला चॅलेंज दिले तिने.
बघ किती छान झाले, मस्त.
हे बघा किती सुंदर सुंदर आहे.
रुखवताचं लग्नाच्या नाही का?
दुसरं नाही आहे, जिकडे आवडतं तिकडे नाही आहे.
ना बडा साईज आहे, इतना बडा. किती छोटा आहे बघ माझ्या हातामध्ये बघ. इकडे अर्चना.
आणि असं एक अर्चनाला घेतो.
हा, असा एक अर्चना.
सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत का?
मजेत.
दोघी मैत्रिणी आज कुठे निघालोय?
आज आम्ही तुळशीबागेत निघालो शॉपिंगसाठी.
शॉपिंगसाठी निघालोय. शॉपिंगसाठी मला शॉपिंग करायची. तिला सांगितलं मला नेहमी दुसरीकडेच घेऊन जाते, मला तुळशीबागेत जायचे, मला कधीच नेत नाहीस तू.
हिला
आणि किती वेळा सांगितलं नाही, नेतीच नाही.
तो आम्ही तुळशीबागेत चाललोय.
आणि आता नुकताच आम्ही पोहोचलेलो आहोत तिथे. कुठे का दुर्गा आहे?
तुळशीबागेत पोचलेलो आहे आम्ही.
तुळशीबागेमध्ये पोहोचलेत. खूप सारी शॉपिंग करणार आहोत. खूप सारी शॉपिंग करायची मला.
तुला येते शॉपिंग करता?
तर मला येते शॉपिंग पण करता येते आणि बार्गेनिंग पण करता येते.
जाते. जाते आणि पैसे अख्खे देऊन येते. अजिबात बार्गेनिंग करत
करते मी बार्गेनिंग करते ना हो, कधी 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 कुठे कुठे करते.
नाही. नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात. बरं बरं, चल तर देते मी चॅलेंज एक.
काय चॅलेंज देणार आहेस?
चल तर तुला आत गेल्यावर सांगते ना मी.
आत गेल्यावर काय? आता सांग ना.
पण तुला आता चॅलेंजमध्ये 1000चं चॅलेंज देणार आहे मी तुला.
1000 रुपयामध्ये आरामात घेतलं मी. चल
आरामात. पण तिला काय घ्यायचं आहे त्याच्यामध्ये हे नाही अजून सांगितलं मी.
हा, काय घ्यायचंय?
तुला काय काय घ्यायचं आहे त्याच्यामध्ये? चप्पल घ्यायची आहे, एक ड्रेस घ्यायचा आहे आणि ज्वेलरी पण घ्यायची आहे.
हा, 1000 रुपयामध्ये एवढं सगळं ठेवलंय कुठं?
ते घ्यायचं आहे म्हणजे मग बार्गेनिंग करून घ्यायचं आहे ते.
असं 1000 रुपयामध्ये एवढं सगळं नाही येत.
मिळेल मिळेल मिळेल, बघू ना तुला चॅलेंज.
चला आपण घेऊ, चॅलेंज एक्सेप्ट करू.
हेच चॅलेंज आहे, हेच चॅलेंज आहे,
चला चला, चॅलेंज एक्सेप्टेड. चल हे घे.
हेच चॅलेंज आहे. पहिले 1000 रुपये दे माझ्याकडे आणि जिथे जिथे ही बार्गेनिंग करणार तिथे मी पैसे देणार.
चालेल, 1000 1000 रुपये पैसेही देणार आहे. ठीक आहे,
म्हणजे ते 1000 रुपये आहेत ना, ही 1000 रुपयात काय काय शॉपिंग करणार आहे ना मला कळेल, मी पैसे देणार आणि ही फक्त बार्गेनिंग करणार.
चला
चल चल, अरे हो हो, चल इकडे तिकडे बघ बघ कुठे काय मिळतंय.
मी बार्गेनिंग करणार. हा ठीक आहे,
पूर्ण ड्रेस घ्यायचा आहे, पूर्ण ड्रेस म्हणजे नाही, हा वरचा टॉप पण आणि ह्या पूर्ण म्हणजे पूर्ण ड्रेस पाहिजे.
छान आहे. पूर्णच ड्रेस घेणार, फक्त पॅन्ट घालून जाणार का? पूर्णच ड्रेस, कपडे म्हणजे पूर्ण घातले जातात, अर्धे नाही घातले जात.
हो हो बरं.
हा ड्रेस कसा दिला?
1525.
1525, 1525, 1525 आहे लक्षात.
पहिल्यांदाच मी असं हे ऐकलं. <laughs> 1525
1525, 15,
मध्ये तोच रेंजमध्ये 1250 आहे, 1575.
म्हणजे 1525 असं बोला.
1525 नाही ना, 1525.
1525,
<laughs>
शॉर्टकट सांगितले.
1525.
चालेल चालेल. नाही नाही, शॉर्टकट तुम्ही खूप छान सांगितलं.
हे कितीला आहे?
तो 150 रुपयाला आहे.
150 रुपयाला आहे. Okay good.
तू अजून शॉप पण बघू शकतेस.
हा बघते ना, बघणारच आहे मी काय तर काय. चल थोडंसं अजून 2-3 बघूया.
आतमध्ये गेला ना तर ही कसं स्टार्टिंग आहे.
हा का, चल आतमध्ये अजून बघू.
आतमध्ये.
बघू.
आणि ही बघा ज्वेलरी पहा, किती छान छान ज्वेलरी आहे. हा बघा 150ला कुर्ते आहेत.
चांगला घे ना जरा, असा वेगळा आहे, किती कॉमन आहे.
एक मिनटं, माझ्या आवडीची मी शॉपिंग करायला आली का तुझ्या आवडीची? मी माझ्या आवडीची करायला आली आहे ना, मी करेन माझ्यासाठी. ह्याचं मटेरियल पण बघा किती छान आहे, सॉफ्ट आहे एकदम आणि असं एकदम सोबर वाटतंय ते. ओवीसाठी ना पितळेची भांडी इकडनं मागवली होती आणि अर्चनाच्या मिस्टरांनी आणली होती ती, इथून मला आणून दिली होती.
हो बाई, मी सगळी स्टीलची आणि ही क्वालिटी एकदम हे हा, तू हातात घेऊन बघ, एकदम स्टँडर्ड क्वालिटी बघ, छोटी आहे तरी पण एकदम.
चांगली क्वालिटी आहे. हा हे बघा, हा अशी दाबली नाही जाणारी आहे.
आणि हे खूप जुनं दुकान आहे, खूप खूप जुनं.
अच्छा, खूप जुनं दुकान आहे. किती वर्ष जुनं आहे? 50 वर्ष जुनं आहे दुकान.
मी बोलले ना 50 वर्ष पुण्यामध्ये सगळे 50 वर्ष जुनी शॉप आहेत सगळे. तुळशीबागच खूप जुनी.
हा टोपं पण किती भारी, पण किती मस्त वजन आहे. हे बघ केवढी कढई बघा किती वजन आहे ती, मस्त वजनदार आहे कढई.
पण आपल्याला हो, पण आम्हाला आता भांड्याचं चॅलेंज नाही.
भांड्यांचं नाही म्हणजे आई खुश होतील ना हे घेतलं तर, आईंना आवडेल ना ती, केवढी मस्त वजन आहे.
हो हो,
आई खुश तो मैं खुश, आई खुश तो फिर सब भी खुश, और मैं खुश तो सब खुश. आणि मी आईंसाठी काहीतरी घेते छानसं. एका हे तुझ्या 1000 रुपयामध्ये नाही आहे, ह्याचे पैसे मी देईन.
हा ठीक आहे ठीक आहे.
ए सिरियसली, हा बघ, हा खरोखरचा तवा आहे, प्लास्टिक नाहीये हा, प्लास्टिक नाही ना.
अगं तुला सांगते काय सगळी
ए सही आहे
रंजिताच्या डाएटसाठी हा टिफिन बेस्ट आहे, मस्त. रंजिता तुला घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक.
डाएटसाठी ना. येस येस,
डाएट प्लॅन तुझा परफेक्ट होईल. किती छोटा आहे बघ माझ्या हातामध्ये बघ, आणि नाव पण आहे त्याला, कंपनीचं नाव पण आहे.
मस्त आहे. आणि ही बघा पितळेची आहे ही.
हो, मार्गेनिंग करायची आहे तुला, डायरेक्ट नाही द्यायचं, मार्गेनिंग करायची तरीही पण तरीही मार्गेनिंग करायला पाहिजे ना हिनी.
हे माझे पैसे आहेत, तुझ्या पैशामधलीच मी बार्गेनिंग करणार.
ही आपलं चॅलेंज काय होतं
थोडेसे कमी करा ना दादा.
खरंच कमी आहे. हे सगळं मद्रास आहे.
बस, बाकी इथे पण मार्गेनिंग करायला पाहिजे.
टिफिन हे सगळं मद्रासवर नाही, चेन्नई, त्यामुळे त्याचे तेवढे कॉस्ट.
नाही नाही, हे लगेच शरण गेली बघा. एक मार्ग अजिबात असू दे, तुझे पैसे पण मार्गेनिंग करायचं ना.
नाही नाही, मी माझ्या पैशातले देते. दादा 500 करा.
पुढे मिळतात चप्पल, चप्पलचे हे सगळे पुढे.
चल, अगोदर चप्पलचा रेट काढते म्हणजे मला एक्झॅक्ट आयडिया येऊन जाईल.
हे काय, हे इथे सगळे लाईनीने दोन तीन आणि पुढे पण आहे, त्या साईडला पण आहे.
हे अशा हे सगळे चप्पलच आहेत ना. लेकिन जरा बजेट में आना चाहिए ना भाई, चप्पल भी तो.
तू अभी देख पहले और बाद में ले ले.
चप्पल छान आहे. कशी दिली दादा ही चप्पल?
हां,
अरे कमी कराल ना काय?
रुपयामध्ये येऊन जाईल.
अरे तू हार मानेगी रे.
नाही रे, बार्गेनिंग करना था.
कोणता कलर? दुसरं नाही आहे. जिकडे आवडतं तिकडे नाही आहे. जाऊ द्या, नाही मिळाला तर मग तीच घेईन, राहू द्या. चला दुसरं दुकान बघू काय तर. याच्यामध्ये आहे का 41 नंबर? 41 नंबर दाखवा ना याच्यातला 41.
हे बाई, इथे बा, मस्त आहे.
तरी पण राहतोय की हो पाय मागे बाहेर.
इतना बडा साईज है, इतना बडा.
चला आता काय, जाऊ दे, दुसरीकडे बघू.
चल आता काय हिला. हो चला, चॅलेंज
चल दुसरीकडे कुठे मिळणार चप्पल?
चॅलेंज.
त्याच्याकडे पण असेल कदाचित. याच्यातली मोठी साईज आहे का 41? चल त्यांनी आणली साईज, let see होते का बघूया. हाच घेऊ ना कलर दुर्गा?
हो मस्त आहे.
पायाचा कलर मॅच त्याच्यामध्ये मर्ज झालाय,
आत्ता त्या दिवशी साडी होती ना ओपनिंगची, त्याच्यामध्ये त्याची मॅचिंग होईल, त्या साडीवर मॅच होईल.
ती मॅचिंग झाली. हा
किती?
250 रुपये.
250 कमी नाही करणार?
230 रुपये.
नाही नाही, 150 करा.
150 नाही येणार मॅडम, 230 पर्यंत मिळेल.
मग अजून थोडंसं कमी करा.
हे 210 करा बस.
किती?
210 करा. कॅश ऑनलाईन.
नाही नाही, 210 नका करू, 190 करा.
हां, 200 करा बस. एवढं कमी होत नाही मॅडम. मी कमी केलं तुम्हाला, 50 रुपये कमी केलं, त्याच्यापेक्षा कमी होत नाही. 200 रुपये.
ठीक आहे, 200 करा. ठीक आहे, चल 200.
ठीक आहे, करत ऑनलाईन का कॅश?
ठीक नाही, कॅश देते ना.
हे मी देणार आहे पैसे, पैसे मी देणार आहे, म्हणजे तिचे पैसे.
हा पैसे तुझ्याकडे दिले, माझ्याकडे 800 रुपये राहिलेत अजून.
हां, तिची आत्ताशी फर्स्ट शॉपिंग झाली आहे.
पहिल्या शॉपिंगच्या 200 रुपये दिले. हे घ्या.
एक बोलू का ताई तुम्हाला?
बोला ना.
तुम्ही सगळे व्हिडिओ बघितले मी तुमचे.
हा thank you.
मग
मग अजून थोडेसे कमी करायचे होते ना, मला चॅलेंज दिले तिने, तरी पण बघा व्हिडिओ बघितले तरी कमी नाही केलेत पैसे.
नाही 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 नाही, कमी ते सगळ्यात कमी, जेवढे कमी असतील तेवढे कमी केले मी तुमचे.
मग पुणेकर आहे आम्ही, पुणेकर आहे.
बघा इथे पण छान छान ड्रेस आहे. हे ना असेवाले नाही घ्यायचे, हे जे असे असतात ना टिकल्या, या व्हाईट टिकल्या नाही, हे एक दोन धुतले ना की ह्याचा कलरच निघून जातो, नाही तर ह्या टिकल्या तरी उडून जातात, त्याच्यामुळे त्या कपड्याचे नाहीच घ्यायचे. बघा ना छान आहे ना डिझाईन, छान आहे ह्याचं. हा कसा दिला?
550ला आहे, डिस्काउंट होईल.
550ला. काय डिस्काउंट करणार ह्याच्यात?
100 रुपीज कमी होईल. बघा ना, कुठला पण घ्या.
100 रुपीज कमी करेल.
किती? 10% ऑफ, 2299.
किती? खतम, टाटा बाय बाय. खतम, टाटा बाय बाय.
त्याला तेच सांगते, जरा कमी करा दादा, कमी करून द्या थोडं. काय चॉईसच तर केली तर काय तुम्ही डायरेक्ट 2290च सांगितलं, काय काय विषयच संपवला तुम्ही, डायरेक्ट टाटा बाय बायच करून टाकलं मला.
इकडे अर्चना.
आणि असं एक अर्चनाला घेतो.
हां, असा एक अर्चना छान वाटेल असं ना.
हा, तिघींना सेम घेतो.
तिघींना. आम्ही मागे की कॅम्पमध्ये गेलो होतो तेव्हा एक सेम ड्रेस घेतलेला, पण तो योगच आला नाही घालायचा.
अर्चनाचा बर्थडे पण येतोय 13 जुलैला, एकत्र घालायचा. आणि जेव्हा घालायचा योग आला तेव्हा फोटोच नाही काढले.
हे मी फोटोच नाही काढले, फोटोच नाही काढले. आता आम्ही आवर्जून,
आणि त्याच्यानंतर नाही का गोव्याला आम्ही गेलो तेव्हा आम्ही तिघींसाठी सेम टॉप आणलेले होते, तेव्हा पण असं झालं तिघींनी सेम घातले पण फोटो काढायला योग नाही मिळाला,
हां, योग नाही मिळाला. आता आम्ही नक्की आवर्जून फोटो काढू.
पोरांमध्येच राहिलं सगळं.
यावेळेस आम्ही नक्की आवरून असे करणार आहे.
बघा ना same.
मी रोज व्हिडिओ पाहते. तुमचा Video पाहिल्याशिवाय आम्हाला चैन पडत नाही.
Thank you so much. Thank you, thank you, thank you,
आणि रोहन वगैरे सगळेजण फार आवडतात आम्हाला, सगळेजण तुमची फॅमिली आणि तुला सुद्धा.
thank you, thank you, thank you. दुर्गाला हो हो.
दुर्गा, मी खडकवासल्यामध्ये राहते.
हो का? तुम्ही जवळ आहे,
खडकवासल्यामध्ये. हो.
आता आपण ते ऑफिस चालू केलं ना, 3 तारखेला ओपनिंग केली ना, कात्रजला
या ना मग ऑफिस पुणे पद्मावती स्वारगेट.
पद्मावती ना, नक्की
हां, पद्मावतीला
या.
नक्की. आणि एक ट्रिप काढायची आहे तुमच्यासोबत.
या नक्की.
हो नक्की या.
Fly with Ranjita. Okay.
आता गोव्याची आहे ना 1 तारखेला.
गोव्याची या की.
चला या, थांबा मी काढते, थांबा.
काढ.
आणि इथे आहे हे बघा तुळशी बागेचा हा गणपती आहे, मानाचा गणपती. काय म्हणते दुर्गा?
मानाचा, पुण्याचा मानाचा गणपती आहे. ये अरे, मानाचा चौथा गणपती आहे.
काय बोलते दुर्गा? हा
पुण्यात 5 गणपती मानाचे आहेत, त्याच्यापैकी हा चौथा गणपती तुळशीबागेत
हा, तुळशी बागेतला. अच्छा, गणपती बाप्पा मोरया.
एक आणि सगळ्यात पुण्यामध्ये सुंदर अशी मूर्ती आहे ही. तुला ज्वेलरी घ्यायची आहे का?
ज्वेलरी नाही, पहिलं मला ड्रेस घ्यायचा आहे. आधी मला ड्रेस घ्यायचा आहे.
हे बा ड्रेस इथे आहे.
हा तर हा बघा, मी अर्चूसाठी ड्रेस घेतला आता, तिचा बर्थडे आहे ना त्यासाठी. आज झाला.
तुम्हाला ओळखलं स्कार्फ बांधल्यावर.
अच्छा ओळखलं का? किती झाले?
इकडं.
तिने चॅलेंज दिले ना 1000 रुपयामध्ये सगळ्या शॉपिंग करायची आहे म्हणून. किती झाले याचे? 300 ना.
अजून एक हे बघ इकडे ना, हे रामाचं खूप जुनं मंदिर आहे. ते श्रीरामाचं मंदिर आहे तुळशीबागेतलं.
अच्छा, हे का? अच्छा, श्रीराम मंदिर तुळशीबाग.
हो ते हां, हे खूप जुनं आहे खूप.
अच्छा.
हे 1771.
हो, 1771 पासूनचं मंदिर आहे.
हां, 1771. बघ किती. ये पाया पडून.
चला आज जाऊया.
हो चल ये. हे बघ इथे पण आहे ना पितळेची, या मंदिराच्या हे बघ पितळेचं आहे बघ, पितळेचं सेट, हे सगळं असं मिळतं बघ.
हा, हे बघ पितळेची भांडी, हे बघ, हे बघ, हे बघ, अख्खा पितळेचा सेट आहे बघा.
हो.
हा, मी ना असाच ओवीला आणला होता. हा, असाच सेट होता ओवीसाठी घेतलेला मी. असंच होतं, पंखा वगैरे सगळं होतं त्याच्यामध्ये, फॅन वगैरे ते.
छान आहे ना? हे किती सुंदर आहे बघ.
हे बघा. हा,
खूप युनिक युनिक वस्तू मिळतात इथे. हा गडवा आहे
ओके,
आणि मुखवटा दिसतोय देवीचा.
मुखवटा दिसतोय. हो,
हे बघ इथे सगळं त्या गौरीचं सगळं सामान मिळतं.
इथे मुखवटा, हा गौरीचं सामान इथे सगळं.
म्हणजे पहिल्या काळातल्या बायका इथे येऊन शॉपिंग करायच्या, म्हणजे त्यांच्या जुन्या काळातल्या लेडीजची शॉपिंग.
आता इथे ह्याच्यामध्ये खूपच गर्दी असते. हो
हे बघ
हा ना, त्या गौरीची तयारी सगळी.
आता गौरी गणपती येत आहेत ना,
हा, त्याची सगळी तयारी चालू आहे इथे.
मस्त.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथे बघ भांडी बघ, ही बघ, ते छान छान.
हे बघ, हे बघ इथे किती किती छान छान आहे.
हा का,
जुने वाडे.
ओके.
हे बघ हे मंदिर रामाचं.
अच्छा, हे मंदिर आहे, किती सुंदर आहे.
हो हे बघ मंदिर बघ, त्याचं आता हे चाललंय.
पूर्ण लाकडाचं मंदिर आहे आणि बांधकाम चालू आहे वाटतं है ना.
हां म्हणजे बंद सगळे बघितले.
ही सगळी पितळेची भांडी वगैरे हे सगळी, हे बघ ना, गौरीसाठी पण हेच यूज करत असतील.
हो गौरीसाठीच असते हे, हे सगळं गौरीसाठीच.
हे काय, हे गौरीसाठी ना सगळं.
बघ छान झालं लाली, बघ किती छान झालं मस्त.
किती छान आहे ग, एक एक हे बघा ना, हे बघा किती सुंदर सुंदर आहे.
रुखवताचं लग्नाच्या नाही का, लग्नात मध्ये असं छोटं छोटं ठेवतात हे सगळं.
हा, रुखवत किंवा आता गौरीला पण करतात ना हे सगळं, देखावा करतात.
नाही गौरीपेक्षा हे जर लग्नाच्या रुखवताचं जास्त आहे. आणि हे जातं छोटंसं, हे पाटा वरवंटा.
वाव,
हे बघ हिला तुला मगाशी तवा आवडलेला, ही कढई बघ सेम आहे.
किती सुंदर आहे एक एक. कढई पण आहे सेम तशीच. हा, हे बघा ना किती सुंदर सुंदर भांडी आहेत पितळेची. मी मागच्या वेळेस मला घ्यायचं होतं तेव्हा मी एवढं शोधत होते, एवढं शोधत होते, तेव्हा मला मिळतच नव्हती. पण खरं तर ह्याचं लोकेशन आहे तुळशीबागेमध्ये रामाचं मंदिर आहे ना, त्या एरियामध्येच आहे ते. त्याच्या जस्ट तुम्ही रामाच्या मंदिराजवळ आलात ना की तुम्हाला चारही बाजूने सगळी तीच दुकानं दिसतील, जिकडे तुम्हाला फक्त पितळेची भांडी मिळणार आहेत. पितळेची, स्टीलची आणि लहान मुलांची जी असतात ना ती सगळी भातुकलीची भांडी, ती सगळी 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 इथे मिळत आहेत. आणि बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी तुम्हाला खूप आवडतील. पितळेची टाकी, स्टीलची टाकी, तांब्याची टाकी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. चल आपण मंदिरात जाऊया का?
मंदिरात अगं 4 वाजता ओपन होतं.
अच्छा, 4 वाजता उघडं होतंय. ओके, आता आपल्याला कुठून निघायचं आहे?
आपल्याला निघायचं परत इकडूनच, इकडून मी तुला दाखवायला आणलं हे.
अच्छा,
ये इकडे एक असं असं चक्कर मारून असं जाऊ.
ओके, हे सगळे सेमच आहे तिथे. बरं बरं, चल.
हा बघा, हा दिवा असा आहे, असा करून दाखव का चालू करून. हे बघा असं आणि हे असं, अशी करून वात वाढवायची आणि अशी कमी करायची.
घे की फिरव. हा ना, ते बरं पडेल.
ऐक ना, असे दोन घेते ना, एक इथे आणि एक पालघरला. हे बघा ना, सुंदर आहे.
किती सुंदर आहे अगं हे.
ती भांडी तर बघितलीस काय होती, एक एक मस्त अशी.
जवळून
हे मस्त वाटत भांडी सगळी बघून, भारी वाटत. पण ते किती स्वच्छ करत राहावं लागत असेल ना.
तेच सांगतोय, रोजच्या जर तुमच्या वापरत असतील ना तर काळी नाही पडत.
हा अच्छा,
पण तुम्ही एकदा वापरले आणि 15-15 दिवस ठेवले तर मग ते काळे पडले.
मग ती काय करते. अच्छा, त्याच्यामुळे रोजच वापरा.
रोजच वापर. म्हणजे अगदी तव्यांपासून सगळे माझ्याकडे, इडली पॉट
तेच तर. हा ना, नाही बघ.
हे तवा बघ ना, मी तवा बघते.
पासून सगळे, इडली पॉट पण आहे.
हा ना,
हो, तवा बघते मगाच्या.
हो,
हे बघ इडलीचं भांड पण आहे.
हा
हे बघा, हा
त्याच्यामध्ये अगदी तुम्ही मोदकापासून सगळं करू शकता.
हा, नाही मोदकाचं असतं, मोदक पात्र असतंच.
सगळं.
मोदक पात्र पण असतं.
आणि ही बघा, ही सगळी तयारी चालू आहे. दगडूशेठ गणपती त्यांचे, हे बघा, हा मंडप पूर्ण तयार करतात. दगडूशेठ गणपतीचा मंडप तयार करतात हा पूर्ण. काय म्हणतेस दुर्गा?
दगडूशेठचे आता गणपती बसतील ना, त्याचं मोठं हे असते इथे, म्हणजे त्याचं आता कोणतं कोणते थीम असते.
हा, मंडपाची तयारी सगळी
हा, मंडपाची तयारी. यावेळेस कोणता मंडप आहे आता माहिती नाही आहे.
ते आता तयार झाल्यावरच कळेल.
हां, झाल्यावरच कळेल.
आता काय घ्यायचं राहिलं?
आता कैलास भुवनची लस्सी प्यायची आहे, फेमस पुण्यातली.
ओके, चला चला. दादा हे काय आहे हो? मनमोहिनी. चल,
चलो.
आता आम्ही चाललेलो आहोत कैलास डेअरीची लस्सी पिण्यासाठी. आणि ह्या कैलास डेअरीची लस्सी पाहून मला आठवण आली आमच्या गणेश डेअरीची, जे आमच्या पालघरला आहे गल्लीमध्ये.
कैलास डे. हां, 2 मलाई पार्सल, एक विदाऊट मलाई,
म्हणजे 3 पार्सल बरोबर.
3 पार्सल आणि 3 इथे जम्बो. हा छोटा ग्लास आणि हा जम्बो आहे.
हे रहा माल, असली माल, मलाई.
कशी आहे, कशी आवडली का?
छान आहे. तुळशीबागेमध्ये यायचं आणि इकडे कैलासची लस्सी प्यायची.
प्यायचीच.
शास्त्र आहे का हे?
शास्त्र आहे, शास्त्र.
आता जे तुम्ही सगळे बघत आहात, तुमच्यापैकी कुणाला कैलासची लस्सी आवडते आणि ते तुळशीबागेत आल्यावर लस्सी प्यायल्याशिवाय घरी रिटर्न जात नाही, त्यांनी कमेंट नक्की करा.
मी तर कमेंट पहिली करणार आहे. <laughs>
किती वर्ष जुना आहे Kailas lassi? 75 years old. Oh, legendary.
पुण्यातला सुप्रसिद्ध एकमेव ठिकाणी आहे साबुदाणा वडा. 12ही महिने गर्दी असते, 12ही महिने, 12ही महिने.
आणि म्हणून ती मला बजावून इकडे घेऊन आले जबरदस्त. नाही तू चल, इकडे खूप गर्दी असते आणि आमच्याकडचा सुप्रसिद्ध साबुदाणा वडा आहे.
सुप्रसिद्ध, सुप्रसिद्ध.
आणि आमची शॉपिंग झालेली आहे. हा
पाय दुखले बाबा अख्ख्या तुळशीबागेत फिरून फिरून आणि हिला दाखवून दाखवून.
दुखले, पण मी अजूनही रात्रीपर्यंत फिरू शकते शॉपिंग करण्यासाठी.
ती फिरू शकते बाबा आता मी नाही. केवढी किती वेळ झाला चालतोय आम्ही आणि फुल गर्दी आहे आज, काय माहिती.
भरपूर गर्दी आहे, म्हणजे कुठे काय जायचं घ्यायचं तर त्याच्यासाठी त्या गर्दीला बघूनच मागे फिरायला होतंय.
हा ना, आज गर्दी आहे. हा, तर सगळी गर्दी, सगळी गर्दी आहे.
तरी बऱ्यापैकी हे बघा आम्ही घेतली आहे, केली आहे शॉपिंग.
बऱ्यापैकी शॉपिंग झाली आमची. आता आम्ही घरी गेल्यावर काय काय घेतलं दाखवतो.
घरी गेल्यावर दाखवतो आम्ही काय काय घेतलंय ते. माझं टार्गेट मी पूर्ण केलंय का नाही, 1000 रुपयामध्ये शॉपिंग काय काय केली ती दाखवते घरी गेल्यावर.
हा, आईने.
तर मला दिलं होतं 1000 रुपयाचा चॅलेंज. मी आता आलो, म्हणजे घरी आलो, त्याच्यानंतर फ्रेश झालो, जेवलो वगैरे, आणि म्हटलं की आता मी 1000 रुपयामध्ये काय काय घेतलेलं आहे ते दाखवते. त्याच्या व्यतिरिक्त पण मी शॉपिंग केलेली आहे, नाही असं काही नाही, कारण की ऑफकोर्स मी गेली होती तुळशीबागेमध्ये. दुर्गा गेली आहे घरी, ती थकली होती, तर म्हटलं जा तू घरी जाऊन रेस्ट कर आता मस्त. मी दाखवते माझी शॉपिंग. 1000 रुपयामध्ये मी काय काय घेतलं ते दाखवते. हे घेतले 200 रुपयाचे चप्पल, हे तर तुमच्या समोरच मी बार्गेनिंग केले होते. मस्त आहे ना, फुल कम्फर्टेबल आहे आणि एकदम असे छान सॉफ्ट आहे. याच्यामधून मी एक वेगळा ड्रेस घेतला होता, जो तुम्ही पाहिला होता 400 रुपयाला, नाही तो कधी 300 रुपयाला होता, पण तो मी घेतल्यानंतर तो मला असं ओके वाटत होता. म्हणलं की माहिती नाही आम्हाला जमेल नाही जमेल. मग पुढे गेल्यानंतर ना मला हा ड्रेस आवडला, मग तो मी बाजूला केला आणि मला हा ड्रेस आवडला, तर मी हा आपल्या शॉपिंगमध्ये काउंट करते हा ड्रेस. ठीक आहे, हा मला मिळाला 400 रुपयाला. ती वेगळी. आणि असा हा त्याच्या खाली असा हा लेंगा आहे, बॉटम लेंगा काय बॉटम. तर हा मला मिळाला 400 रुपयाला. झाले किती आपले चप्पलचे 200 आणि टॉपचे 400, झाले किती 600 रुपये. त्याच्यानंतर आम्ही लस्सी प्यायलो. लस्सीचे किती झाले 50 रुपये फुल ग्लास होती लस्सी. 2 लस्सी प्यायलो म्हणजे त्याचे झाले 100 रुपये. ठीक आहे, ते झाले 700 रुपये. त्याच्यानंतर हे घेतलं, हे 70 रुपये सांगितलेले होते, हे मी 50 रुपयामध्ये घेतलं. हे बघा मॅग्नेट आहे, फ्रीज मॅग्नेट, हे मला खूप आवडलं फ्रीज मॅग्नेट. म्हटलं चल हे फ्रीज मॅग्नेट घेते. हे बघा, हे मला 50 रुपयाला मिळालं. 70 सांगत होते काका, ते त्यांनी 50ला दिलं. मी त्यांच्याकडनं हार वगैरे पण घेतले ना नंतर, त्याच्यामुळे. ठीक आहे, 700 ना 750 झाले. ठीक आहे, त्याच्यानंतर हे मी कानातले घेतले 30 रुपयाला, 40 बोलत होता, 30ला दिले. हे बघा, छोटे छोटे कानातले घेतलेले आहेत, हे 30 रुपयाला, म्हणजे झाले किती 780 रुपये. 780 झाले, 780 आणि हे मी 100ला घेतला, 880 रुपये.
880 रुपये म्हणजे 120 रुपये माझ्याकडे बॅलन्स राहिले, जे मी रिक्षावाल्याला दिले. झालं, 1000 रुपये संपले. अशी माझी झाली 1000 रुपयाची शॉपिंग पूर्ण. चप्पल पण घेतली, ड्रेस पण घेतला, मेकअपचं सामान पण घेतलं, म्हणजे ज्वेलरी वगैरे. तर बघा ना, ही पण ज्वेलरी मिळाली, फ्रीज मॅग्नेट पण इतकं छान मिळालं. अजून काय मिळालं पाहिजे? पाटी मला आवडली म्हणून मी पाटी घेतली सरस्वतीची. एक अजून फ्रीज मॅग्नेट पालघरला. त्यानंतर हे स्वामींसाठी हा हार घेतलेला आहे, हे तोरण घेतलेलं आहे, असे दोन घेतलेले आहेत तोरण. हा हे बघा असे. तर ही सगळी माझी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. गौरी येणार आहे ना, तर गौरीचे इतके सुंदर सुंदर मुखवटे बघितले आहेत ना, मस्त. जर तुम्हाला हे सगळे बघायचे असतील आणि आता पितळेची जे मी पितळेची भांडी कुठे आहेत, काय काय आहे आणि त्यांच्याकडे काय काय मिळतंय हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करून सांगा. म्हणजे पुढचा व्हिडिओ आपण नक्कीच तो बनवूया. पितळेची भांडी किंवा ती कशी बनवतात, काय काय आहे त्यांच्याकडे, काय काय वस्तू मिळतात आणि गौरीचा मुखवटा वगैरे कुठे मिळतो, आता गणपतीचं डेकोरेशनचं सगळं सामान कुठे मिळणार आहे, ह्याचं मला तुम्ही कमेंट करा, आपण नक्की दाखवूया. आता सध्या पुण्यातच आहे ना, मग बघूया की पुण्यात काय काय मिळतंय. हे बघा किती सुंदर आहे ना. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत आणि शॉपिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाय.